महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकाराने महिलांसाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील अयोध्यानगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावणमास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते श्रावणमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल नऊ झाल्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्या सांगोला शहरातील अयोध्या नगरीपासून महिला भाविकांसाठी बसची व्यवस्था करण्यात आली होती या निशुल्क दर्शन सोहळ्याचा प्रारंभ आमदार शहाजीबापू पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला अयोध्यानगरी ते सोमेश्वर करंजे अशी मोफत श्रावण मास यात्रा बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील शेकडो मुली व महिलांनी नावनोंदणी केली होती महिलांसाठी सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली होती बुधवारी सकाळी अयोध्यानगरी येथून दहा बसेस मधून महिला दर्शनासाठी रवाना झाल्या या यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त मिळाला ऑगस्ट श्रावण मास यात्रेला प्रारंभ झाला यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख राणी माने शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या यावेळी आमदार शहाजी बापू पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे महिलांवर कुटुंबाची ज जबाबदारी असल्याने त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही मात्र या श्रावण मास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचे महिलांनी सांगितले महिलांना एकत्र करून देवदर्शन घडविण्याचा आमदार शहाजी बापूंचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले